Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे सराव प्रश्नसंच भाग दोन, घटना समितीचे प्रमुख सदस्य व अधिवेशने या टॉपिकवरती आपण आज महत्त्वाचे प्रश्न उत्तरांसहित पाहणार आहोत, जे M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, घटना समितीतील अँग्लो इंडियन सदस्य कोण होते? पर्याय ए हरेंद्र कुमार मुखर्जी, पर्याय बी फ्रँक अँथनी, पर्याय सी एच पी मोदी, पर्याय D doctor Sachina Sachchidanand Sinha. Countdown timer जो आहे तो दहा सेकंदाचा असणार आहे. दहा सेकंदानंतर आपल्याला उत्तर जे आहे ते इथं फ्लॅश होणार आहे. तर उत्तर कोणतं आहे ते सर्वांनी गेस करायचे. तर बघा, घटना समितीतील अँग्लो इंडियन सदस्य कोण होते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी फ्रँक अँथनी. घटना समितीतील अँग्लो इंडियन सदस्य जे होते ते फ्रँक अँथनी हे होते. आता प्रश्न दुसरा आहे, घटना समितीतील पारशी सदस्य कोण होते? घटना समितीतील पारशी सदस्य कोण होते? पर्याय आहेत A Harendra Kumar Mukherjee, B Frank Anthony, C H P Modi आणि डी बी एन राव. उत्तर कोणतं आहे ते गेस करायचं आहे. घटना समितीतील पारशी सदस्य कोण होते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी एच पी मोदी. घटना समितीतील पारशी सदस्य एच पी मोदी हे होते. प्रश्न तिसरा आहे, मुंबई प्रांतातून किती सदस्य घटना समितीमध्ये होते? मुंबई प्रांतातून किती सदस्य घटना समितीमध्ये होते? पर्याय ए दहा तीस, पर्याय बी एकवीस, पर्याय सी पंधरा, पर्याय डी चाळीस. मुंबई प्रांतातून किती सदस्य घटना समितीमध्ये होते? या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी एकवीस. मुंबई प्रांतातून एकवीस सदस्य घटना समितीमध्ये होते. प्रश्न चौथा आहे, घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली? घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली? पर्याय ए नऊ, बी अकरा, सी पंधरा, डी तेरा. घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली? बघा, या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी अकरा. घटना समितीची एकूण अकरा अधिवेशने झाली. प्रश्न पाचवा आहे, घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले? पर्याय ए अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, पर्याय बी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, पर्याय सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि पर्याय डी चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. बरोबर उत्तर कोणतं आहे बघा, गेस करायचं आहे. घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले?
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले. प्रश्न सहावा आहे, घटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? पर्याय A doctor Rajendra Prasad, B doctor Sachchidanand Sinha, C Harendra Kumar Mukherjee आणि डी बी एन राव. घटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? आणि या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे घटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते. प्रश्न सातवा आहे, घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? पर्याय A doctor Sachchidanand Sinha, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad आणि डी बी एन राव. घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. प्रश्न आठवा आहे, घटना समितीचे सल्लागार कोण होते? पर्याय ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय बी एच पी मोदी, पर्याय सी बी एन राव, पर्याय डी हरेंद्र कुमार मुखर्जी. अचूक पर्याय कोणता आहे तो गेस करायचा आहे. घटना समितीचे सल्लागार कोण होते? अचूक पर्याय आहे पर्याय सी बी एन राव. घटना समितीचे सल्लागार बी एन राव हे होते. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनावरती बहिष्कार टाकला? मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनानंतर बहिष्कार टाकला? पर्याय ए त्र्याहत्तर, बी पंचावन्न, सी एक्क्याऐंशी आणि डी पंचेचाळीस. मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनानंतर बहिष्कार टाकला किंवा पहिल्या अधिवेशनावर बहिष्कार टाकला? आणि याचा अचूक उत्तर आहे पर्याय ए त्र्याहत्तर. त्र्याहत्तर सदस्यांनी मुस्लिम लीगच्या घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनावरती बहिष्कार टाकला. प्रश्न दहावा आहे, घटना समितीच्या एकूण किती उपसमित्या होत्या? घटना समितीच्या एकूण किती उपसमित्या होत्या? ए अकरा, बी बारा, सी तीस आणि डी अठरा. घटना समितीच्या एकूण किती उपसमित्या होत्या? आणि अचूक पर्याय आहे पर्याय बी बावीस. घटना समितीच्या एकूण बावीस उपसमित्या होत्या. पुढचा प्रश्न आहे बघा, घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? पर्याय A Harendra Kumar Mukherjee, B doctor Sachchidanand Sinha, D C doctor Rajendra Prasad आणि डी बी एन राव.
घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? बरोबर उत्तर जे आहे ते गेस करायचे. घटना समितीचे उपाध्यक्ष कोण होते? आणि याचा अचूक पर्याय आहे पर्याय ए हरेंद्र कुमार मुखर्जी. घटना समितीचे उपाध्यक्ष जे होते ते हरेंद्र कुमार मुखर्जी हे होते. प्रश्न बारावा, घटना समितीचे अंतिम अधिवेशन कधी झाले? बघा, पर्याय ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, बी चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि डी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. घटना समितीचे अंतिम अधिवेशन कधी झाले? आणि बघा, या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. घटना समितीचे अंतिम अधिवेशन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला झाले. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीतील अनुसूचित जातींचे किती सदस्य होते? घटना समितीमध्ये अनुसूचित जातींचे किती सदस्य होते? ए बारा, बी तीस, सी चाळीस, डी पंचवीस. घटना समितीतील अनुसूचित जातींचे किती सदस्य होते? आणि या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी तीस. घटना समितीतील अनुसूचित जातींचे तीस सदस्य होते. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय बी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हरेंद्र कुमार मुखर्जी. घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनामध्ये किती सदस्य उपस्थित होते? घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनात किती सदस्य उपस्थित होते? पर्याय ए दोनशे अकरा, बी एकशे नव्याण्णव, सी दोनशे पन्नास आणि डी एकशे ऐंशी. बरोबर उत्तर कोणतं आहे ते गेस करायचे. घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनामध्ये किती सदस्य उपस्थित होते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए दोनशे अकरा. घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनामध्ये दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीने आपले काम कधी पूर्ण केले? पर्याय आहे ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. घटना समितीने आपले काम कधी पूर्ण केले?
आणि अचूक पर्याय आहे पर्याय बी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने आपले काम पूर्ण केले. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीची स्थापना कधी झाली? बघा, पर्याय ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि डी चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. घटना समितीने घटना समितीची स्थापना कधी झाली? आणि अचूक पर्याय आहे पर्याय बी, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीची स्थापना झाली. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीची महत्वाची समिती कोणती होती? पर्याय ए मसुदा समिती, बी अर्थ समिती, सी धोरण समिती आणि डी संरक्षण समिती. अचूक उत्तर गेस करायचे बघा, घटना समितीची महत्वाची समिती कोणती होती? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए मसुदा समिती. घटना समितीची महत्वाची समिती जी आहे ती मसुदा समिती होती. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाचे स्थळ कुठे होते, म्हणजे कोणते होते? घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाचे स्थळ कोणते होते? A Mumbai, B Delhi, C Calcutta आणि डी चेन्नई. बरोबर उत्तर कोणतं आहे गेस करायचे, घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाचे स्थळ कोणते होते? मुंबई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई. तर प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी दिल्ली. घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाचे स्थळ दिल्ली हे होते. पुढचा प्रश्न आहे, घटना समितीतील सदस्यांची निवड कशी करण्यात आली होती? पर्याय ए आहे थेट निवडणूक, बी प्रांतिक विधानसभांमधून, सी राष्ट्रपतींच्या निवडीद्वारे आणि डी ब्रिटिश सरकारच्या शिफारसीनुसार. बघा, घटना समितीतील सदस्यांची निवड कशी करण्यात आली होती? चार पर्यायांपैकी अचूक पर्याय गेस करायचा आहे आणि या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी प्रांतिक विधानसभांमधून घटना समितीतील सदस्यांची निवड करण्यात आली होती. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका उत्तरांसहित पीडीएफ बुक स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. राज्यसेवा व कंबाईन पूर्व परीक्षेच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका उत्तरांसहित पीडीएफ बुक स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. Thank you for watching this video.